मित्रांनो, <clears throat> स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील अनेक कविता मी आपल्यासमोर सादर केल्या. त्यातलीच एक कविता आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचा पोशिंदा म्हणजेच बळीराजा शेतकरी वर्षानुवर्ष शेतामध्ये काबाड कष्ट करतो, पण अस्मानी आणि सुलतानी या दोन्ही प्रकारच्या संकटांना त्याला सामोरं जावं लागतं. शेती व्यवसाय हा आजकाल आतबट्ट्याचा झाला. याचं कारण काय, तर शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. जेव्हा शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही किंवा काही वेळा निसर्ग अनुकूल असतो, उत्पन्न भरपूर होतं, परंतु शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडले जातात. काही वेळा निसर्ग त्याला म्हणून असं म्हटलं जातं की आसमानी आणि सुलतानी. आसमानी म्हणजे नैसर्गिक संकट त्याच्यावर येतात आणि सुलतानी म्हणजे जे कृत्रिमरित्या त्याच्या मालाचे भाव पाडले जातात. देशामध्ये भरपूर उत्पन्न होतं त्यावेळेस बाहेरून माल आयात केला जातो आणि त्याला योग्य भाव मिळण्याची जी वेळ असते ती त्याच्या हातातून हिसकावून घेतली जाते. अशा प्रकारच्या आसमानी आणि सुलतानीला तोंड देणारा शेतकरी, त्याची परिस्थिती वर्णन करणारी कविता आपल्यासमोर मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे या कोरड्या ढगांनी. जीव झाला कासावीस म्हणे पाणी पाणी, जीव झाला कासावीस म्हणे पाणी पाणी, या कोरड्या ढगांनी केली आयुष्याची आणीबाणी. जीव झाला कासावीस म्हणे पाणी पाणी, या कोरड्या ढगांनी केली आयुष्याची आणीबाणी. घोटभर पाण्यासाठी माये हिंडे रानोमाळ, घोटभर पाण्यासाठी माये हिंडे रानोमाळ, दावणीच्या जित्रापांची कशी पहावी आबाळ. घोटभर पाण्यासाठी माये हिंडे रानोमाळ, दावणीच्या जित्रापांची कशी पहावी आबाळ. अरे आमच्या पाचवी अरे आमच्या पाचवीला देवा तू पूजिले दुष्काळ, अरे आमच्या पाचवीला देवा तू पूजिले दुष्काळ, का सालोसाल असे रुसते आभाळ, का सालोसाल असे रुसते आभाळ, या कोरड्या ढगांनी, या कोरड्या ढगांनी किती केले अत्याचार. म्हणजे कधी कधी ओला दुष्काळ पडतो, पूर येतो, पीक वाहून जातं, पण कधी कधी कोरडा दुष्काळ असतो, पाऊसच पडत नाही. आणि म्हणून कवी म्हणतो, या कोरड्या ढगांनी किती केले अत्याचार, रोज एका घरामध्ये कसा दाटतो अंधार, रोज एका घरामध्ये कसा दाटतो अंधार. म्हणजे जेव्हा दुष्काळाची परिस्थिती येते, कर्ज होतं आणि त्यावेळेस शेतकरी आपला जीव काय करतो तर त्यागतो, तो आत्महत्या करतो. आणि त्यावर ही ओळ आहे. ही ओळ काय म्हणते, रोज एका घरामध्ये कसा दाटतो अंधार, का मरणाची मला लागू नये ओढ अनिवार. आणि तो शेतकरी कदाचित आपल्याला विचारतो की का मरणाची मला लागू नये ओढ आणि वार, कसे आम्ही झेलायचे दुष्ट वामनाचे बलात्कार, कसे आम्ही झेलायचे दुष्ट वामनाचे अत्याचार. जीव झाला कासावीस म्हणे पाणी पाणी, जीव झाला कासावीस म्हणे पाणी पाणी. या कोरड्या ढगांनी केली आयुष्याची आणीबाणी, या कोरड्या ढगांनी केली आयुष्याची आणीबाणी. धन्यवाद.